नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बोटनेकची कशी मापं घ्यायची हे शिकवणार आहे आज मी तुम्हाला. तर हे बघा, हा आहे आपला बोटनेक ब्लाऊज. हा बोटनेक शिवून झाला आहे रेडी. आता हे झोपलूक राहिलेलं आहे, मी तुम्हाला आता शिकवते. तर हे जेवढं आपल्या पूर्ण खांद्याचं माप आहे त्याच्या अर्ध माप घ्यायचं. हे शोल्डर त्याच्या अर्ध माप घेतल्यानंतर प्लस अर्धा इंच करून, अर्धा शोल्डर प्लस अर्धा इंच करून हे माप टाकायचं. म्हणजे हे पूर्ण माप निघून जातं आपलं. हे 4 इंचावरती हा आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतरनं इथं 1.5 इंच किंवा 2 इंचाचा गॅप ठेवून नंतर आपल्याला गळ्याचा जो शेप आहे तो द्यायचा असतो. मी इथं चौकोन टाकला आहे. तुम्ही कुठलाही शेप, गोल, असा अंडाकृती किंवा कोणताही शेप टाकू शकता, राऊंड, सर्कल, कसं पण तुम्हाला पाहिजे असा. तर आणि त्यानंतर मग इथं बॉर्डर येते ब्लाऊजची. जी तुमची लेंथ आहे ब्लाऊजच्या गळ्याची, इथनं ते इथपर्यंत तिथपर्यंतच टाकायचा असतो हा हे. आणि त्यानंतर ही पट्टी कुणाला डीप पाहिजे असेल तर हा गळा इकडं वाढवायचा. आणि हे हा झाला मुंडा, हा ब्लाऊजचा मुंडा. तर बोटनेकला नेहमी बोटनेकला मुंडा थोडासा खाली घ्यायचा. खाली घेतल्यानं काय होतं, ब्लाऊज चांगला बसतो आणि असा ताणला जात नाही, इकडं वडला जात नाही. तुम्ही थोडासा अर्धा इंच घ्या, थोडासा कमी पाव इंच घ्या, पण थोडासा तरी वाढवून घ्यायचा, म्हणजे वडला जात नाही, बाही अशी ताणली जात नाही. आणि ही बघा, मी पप स्लीव शिवली ह्याची, 10 इंचाची स्लीव आहे ही, आणि त्यावरती हा पप टाकलेला आहे. तर बघा हा ब्लाऊज. त्यानंतर ना त्याला असे हे वन टक्स ब्लाऊज आहे हा. त्यांना लग्नामध्ये वन साईड करायची, तर वन साईडसाठी हा वन टक्स आहे. तर बघा कसा आला आहे कसा नाही.